एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका या मानधनी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू किंवा सेवेतून काढून टाकल्यानंतर एक रकमी लाभ दिला जातो. एक एप्रिल दोन हजार बावीस पासूनच्या प्रलंबित प्रस्तावांसाठी शासनाने नुकताच निधी मंजूर केलाय. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील दोनशे सत्तेचाळीस सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांना एक रकमी लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. सोलापूर जिल्हा परिषदेतील महिला व बालकल्याण विभागांतर्गत चार हजार शहात्तर अंगणवाड्या कार्यरत आहेत. एक एप्रिल दोन हजार बावीस पासून सत्तेचाळीस कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला, तर अठ्ठावन्न जणांनी राजीनामा दिलाय. एकशे बेचाळीस सेविका व मदतनीस सेवानिवृत्त झाले आहेत. त्या सर्वांना आता एक रकमी लाभ मिळेल. निवृत्ती किंवा मृत्यू झालेल्या मदतनीस कर्मचाऱ्यास पंच्याहत्तर हजार रुपयांचा एक रकमी तर सेविकांना एक लाख रुपयांचा लाभ मिळतो. पण पाच वर्षे सेवा झाल्याशिवाय राजीनामा मंजूर केला जात नाही आणि त्यापूर्वी राजीनामा दिल्यास एक रकमेचा लाभ देखील मिळत नाही. पाच वर्षे सेवा झालेल्या सेविका किंवा मदतनीस कर्मचाऱ्यास दरवर्षी पाच हजार रुपयांप्रमाणे एक रकमेचा लाभ मिळतो. दरम्यान सरकारकडून अंगणवाडी सेविकांना ग्रॅज्युइटी देण्याचा निर्णय झाल्यावर हा एक रकमेचा लाभ कायमस्वरूपी बंद होणार असून त्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शनच्या स्वरूपात ठराविक रक्कम मिळेल, असे विश्वसनीय सूत्रांनी सांगितले.